नमस्कार. एक जिव्हाळ्याचा विषय आहे आपल्या सर्वांचा आणि तो म्हणजे कुत्रा. हा सर्वांनाच आवडता प्राणी आहे आणि हा पाळीव प्राणी सर्वांना आवडतो ते आवडतोच, पण असे मोकाट कुत्रे पण आहेत. ते न बाळगतासुद्धा इतर लहान मुलं म्हणा, आपण जे खायला प्यायला टाकतो घरात राहिलेलं म्हणून ते आपल्यावरती सदानकदा थोडेसे प्रेम करत असतात, आपल्याविषयी असतात, त्यांच्याविषयी निर्माण झालेले असते. कुत्र्यांची काय चूक नाही, पण कुत्र्यामुळे जे रोग होतात त्या त्याच्यासाठी आपण थोडंसं सावध राहिलं पाहिजे. आता daily hunt in India T website आहे, त्या वेबसाईटवर असंच एक आलेलं आहे की कुत्र्याने चाटल्यामुळे दोन वर्षाच्या चिमुकल्याचा तडफडून मृत्यू, कुटुंबियांची एक चूक नडली. म्हणजेच काय, त्यांनी लक्ष दिलं नाही. काय झालं होतं तर उत्तर प्रदेशात दोन वर्षाचा चिमुकल्याचा रेबीजमुळे जीव गमवावा लागलेला होता. त्याच्या महिन्यापूर्वी अगोदर एक जखम झाली होती, कुत ह्याच्या मुलाच्या पायाला जखम झालेली होती. त्या कुटुंबियाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. याच दुर्लक्षामुळे मुलाचा वेदनादायक मृत्यू झाला असं हे सांगितलेलं आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. मोहम्मद अशीन या दोन वर्षाच्या मुलाचा मूर मृत्यू जे झाला आहे त्या मुलाचा नाव आहे मोहम्मद अदनान. ह्या त्याच्या पायावर एक जखम झाली होती. या जखमेमुळे तो कुत्रा त्याच्या वासाने त्या मुलाच्या पायाला चाटल्या होत्या. ते कुत्रा कसा होता, काय होता ते आपल्याला त्यांना काही माहीत नाही, पण त्याने सांगितलं ते प जखम चाटताना दिसलेला होता. मग कुत मुलाने जे सांगितलं की घरात येऊन की बाबा कुत्र्याने या जखमेला चाटलेलं आहे, पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही. कुत्र्या चाटल्यामुळे आपल्याला असं एवढी भीतीदायक असं वातावरण का होतं का, म्हणजे रॅबी होतीच कोण होणार असं त्यांना वाटलंसुद्धा नाही. पण पुढे काही आठ दिवसात त्याला हायड्रोफोबिया म्हणजे पाण्याची भीती, ती कुत्र्याची जी रेबीचा जीवाणू आहेत, विषाणू जर शरीरामध्ये पसरायला लागले तर तो हायड्रोफोबिया म्हणजे पाण्याला भीतो. माणूस असू दे, जनावर असू दे, प्रथमतः पाण्याला भीतो. आणि त्यानंतर पाण्याला हे भीतो, ह्या भ्यायला लागला आणि त्याची अस्वस्थता पाहून त्याने ते दवाखान्यात त्यांना मुलाला नेले, पण तिथे त्याचा योग्य उपचार झाले नाही त्याच्यावरती. आणि हो, रॅबीज एक हातातून तिस तिसरी स्टेप असली तर त्याच्यावर कोणताही उपचार नाही आहे असं सगळ्यांनी म्हणजे डॉक्टरांनी, इतर वैज्ञानिकांनी त्यांनी घोषित केलेलंच आहे पहिल्यापासूनच. त्याच्या अगोदरच की नाही तुम्ही रॅबीजचे इंजेक्शन किंवा कुत्रा जरी चावला असेल काय तर मांजर कुत्रा जरी घरात चावला किंवा माकड चावला किंवा चुकून चाटलं जरी असेल तर जखम जर असेल अंगावरती त्याच्यावर दुर्लक्ष करू नका, लक्ष लगेच अँटी रेबीज लस घ्या असंही ह्या लेखातून दिसत आहे. त्यामुळे आपण सर्वजण न दुर्लक्ष करता आपण सर्वजण शेतकरी माणसं किंवा गावकरी माणसं पण आपण दुर्लक्ष न करता कुत्र्यांच्याकडे लक्ष द्याच, पण लहान मुलं म्हणा, स्वतः आपण दुर्लक्ष न करता रॅबीजचं इंजेक्शन घेऊन स्वतःला सुरक्षित बनवूया ह्या उद्देशाने हा व्हिडिओ तयार केलेला आहे.
स्वतःला सुरक्षित.
धन्यवाद.